आज होता रविवार, दुर्वाला सुद्धा सुट्टी होती आणि नेमकी आज आपली मालाची गाडी आली होती. सोबत बाबा पण होते गाडी उतरवण्यासाठी. तर नमस्कार आणि रामराम मंडळी, मी आहे तुषार आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळची नाश्ता करण्याची सवय आहे आपल्याला, त्याच्यामुळे सकाळचा आधी नाश्ता घेऊन आलो. नाश्ता वगैरे करून झाला, त्याच्यानंतर साधारण दोन ते तीन तासामध्ये पूर्ण गाडी रिकामी झाली, कारण आज आम्ही चौघेजण होतो, त्याच्यामुळे फटाफट काम झालं. गाडी उतरवण्यासाठी साधारण चार ते पाच तास लागले, त्याच्यामुळे भूकसुद्धा जोरदार लागली होती. आणि जेवायला गेलो आपण बाळूमामा हॉटेलमध्ये. जेवण वगैरे दाबून झालं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा गोडाऊनला येऊन गाडी भरलेली, कारण जाकादेवीतली थोडीशी ऑर्डर होती. म्हटलं ऑर्डर टाकूया आणि त्याच्यानंतर पुढचं नियोजन करूया. सोबत बाबांना सुद्धा नेलं होतं. ऑर्डर टाकून घरी आलो तर आपलं एक पार्सल आलं होतं, जे आपण ऑनलाईन मागवलं होतं. एक शर्ट मागवलं होतं, जसं ऑनलाईनमध्ये दिसत होतं त्याचप्रमाणे आलं होतं आणि मस्त होतं शर्ट. त्याच्यानंतर संध्याकाळी झालं, पप्पांना वरती दुकानात आणायला गेलो. त्यावेळी आपणाला एक बातमी मिळाली की कोणतरी नवीन पाहुण्यांचं आगमन झालं आहे. त्याच पाहुण्यांना बघण्यासाठी आपण गेलो होतो. आणि हे आहे आजचं एक छोटंसं गोंडस असं वासरू. वरती टप्प्यावरती नानांच्या गाईला एक सुंदर असं छोटंसं वासरू झालं. आज पहिलाच दिवस होता. हे बघा किती सुंदर आहे. मस्तपैकी हात वगैरे फिरवायला दिला वासरानं. थोडंसं घाबरलेलं दिसत होतं, पण आज पहिलाच दिवस असल्यामुळे मस्त वाटत होतं, एकदम गोंडस. आणि नेमका आपणाला खरवससुद्धा टेस्ट करायला भेटला आणि खरवसची टेस्ट तर जबरदस्तच होती. खूप दिवसांनी खरवस खायला भेटला, त्याचा आनंद पण होता. आणि दुसरं म्हणजे आपण थोड्या वेळापूर्वी आहे ना व्हिडिओ बघत होतो की खरवस कसा बनवायचा, आणि आज आपल्या नशिबात खरवस हा होताच. त्याच्यानंतर संध्याकाळी आलो वरती करबुडा फाट्यावरती विघ्नहर्ता बिर्याणी सेंटरमध्ये, कारण काल आपला बर्थडे झाला, त्याच्यामुळे घरातल्या पोरांना पार्टी द्यायची होती बिर्याणीची. म्हटलं ऑर्डर देऊया. ऑर्डर तर दिली होती. त्याचा ओनर आहे सूरज. सूरजला ऑर्डर दिली होती, आपली ऑर्डर पण आली. जर मित्रांनो बिर्याणी घ्यायची असेल ना तर नक्की इथे या करबुडा फाट्यावरती. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबरच असते. टाटानी बाय बाय झाला. त्याच्यानंतर आपण घरी आलो. विधीने तर टेस्ट केली. विधीला तर बिर्याणी जाम आवडते. विधीने तर दाबून खाल्ली बिर्याणी. त्याच्यानंतर आपली बारी होती आणि आज जेवणामध्ये होतं मस्तपैकी बुर्जी होती, मच्छी फ्राय होती आणि सोबत होती नाचण्याची भाकरी आणि बिर्याणी. मस्तपैकी सगळ्यांनी बिर्याणीवरती ताव मारला. तर मंडळी व्हिडिओ आता इथेच संपते. जर का आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जेवण झाल्यावरती मस्तपैकी काजू वगैरे सुद्धा खाल्लेलं आपण. तर भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.